पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत RAY NAGAR येथील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नियोजित आहे. त्या अनुषंगानं RAY NAGAR येथील कार्यक्रम स्थळाची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शनिवारी केली. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, RAY NAGAR गृह प्रकल्पाचे प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, तहसीलदार किरण जमदाडे, RAY NAGAR फेडरेशन चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, ठेकेदार अंकुर पंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, जिल्हा राष्ट्रीय सूचना व विज्ञान अधिकारी उत्कर्ष होलकांसे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घरकुल वितरण कार्यक्रम होत असलेल्या जागेची पाहणी केली. या, या ठिकाणी व्यासपीठ व व्यासपीठाच्या पाठीमागे आवश्यक कॅम्प, ऑफिस, ग्रीन रूमची माहिती घेतली. तसंच कार्यक्रमासाठी येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी एंट्री पॉईंट व एक्झिट पॉईंटची माहिती, तसंच इथं लाभार्थी आल्यानंतर त्यांच्यासाठी शौचालय, पिण्याच्या पाण्याची सुविधा आदींबाबत माहिती जाणून घेतली. पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासाठी सभास्थळी उपस्थित राहण्यासाठी करण्यात येत असलेल्या हेलिपॅडच्या कामाची पाहणी तसंच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हेलिपॅडची जागा योग्य आहे का याचीही त्यांनी माहिती घेतली. RAY NAGAR फेडरेशनच्या वतीनं कार्यक्रमाच्या ठिकाणी किमान एक लाख नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता असल्यानं त्या दृष्टीनं सभा ठिकाणच्या परिसरात पंढरपूर येथून चारशे शौचालये आणून ठेवली जाणार आहेत. तसंच कार्यक्रमाच्या वेळी व कार्यक्रम संपल्यानंतरही या परिसरात स्वच्छतेला अधिक प्राधान्य देऊन जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे येथील स्वच्छतेबाबत नियंत्रण अधिकारी म्हणून कामकाज पाहतील, तर त्यांच्या अधीनस्थ सफाई कर्मचारी हे इथं नियुक्त करण्यात येतील असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथील सभास्थळाची पाहणी तसंच नागरिक येण्या जाण्याचे मार्ग, पार्किंग व्यवस्थेबाबत माहिती घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. तर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सभास्थळ, हेलिपॅड तसंच लाभार्थ्यांना ने आण करण्यासाठी वापरण्यात येणारे रस्त्याची पाहणी करून संबंधितांना करावयाच्या दुरुस्तीबाबत निर्देश दिले. प्रभारी प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी सभास्थळी करण्यात येत असलेल्या कामकाजाविषयी माहिती दिली. तर ठेकेदार अंकुर पंदे यांनी पंतप्रधान यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं करण्यात येत असलेल्या सर्व कामांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना दिली.